आणि यानंतरची बातमी बारामतीमधली आहे बारामतीतल्या निंबूत इथल्या गोळीबारातल्या घटनेतील जखमी व्यक्तीचा आता मृत्यू झाल्याची माहिती मिळतीय रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय शर्यतीच्या बैलाच्या व्यवहारातनं हा सगळा गोरी गोळीबार झाल्याचा प्रकार घडलेला होता ठरलेले पैसे न दिल्याच्या कारणावरनं गोळीबाराची घटना घडलेली होती आणि यासंदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत जयदीप भगत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या जयदीप जखमी व्यक्तीचा मृत्यू झाल्याची आता माहिती समोर येते काय नेमकी अपडेट अजिंक्य आपल्या सगळ्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी रणजित निंबाळकर जे फलटणचे आहेत त्यांनी निंबुच्च्या काकड्यांचा एक सुंदर नावाचा बैल घेतला होता त्याची किंमत जी एफ आय आर मध्ये दाखल केली गेलेली आहे रणजित निंबाळकर यांच्या पत्नीने टाकलेली आहे ती सदोतीस लाख रुपये पाच लाख रुपये ॲडव्हान्स दिले होते आणि त्यानंतर उर्वरित रक्कम रकमेच्या वरून घेण्यासाठी त्या ठिकाणी रणजित निंबाळकर गेले होते आणि त्यानंतर त्यांच्यावरती वाद निर्माण झाला आणि त्या वादाचं रूपांतर जे आहे ते गोळीबारात झालं गौतम काकडे यांचे बंधू गौरव काकडे यांनी त्यांच्यावरती गोळीबार केला त्यांच्या डोक्यात गोळी लागली होती त्यानंतर त्यांना पुण्या बारा, बारामतीतल्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं त्यानंतर त्यांना पुण्यातल्या रुगी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तिथं त्यांच्यावरती शस्त्रक्रिया देखील करण्यात आली पण त्यांची उपचारादरम्यान मध्यरात्री आज अडीच वाजता त्यांची प्राणज्योत माळवलेली आहे त्यांचा मृत्यू झालेला आहे पोलिसांनी या आधी दोन जणांना अटक केलेली आहे त्याच्यामध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे यांचं ते वेपन होतं आणि त्यांचा मुलगा गौरव काकडे यांनी ते गोळीबार केला होता त्यामुळे पोलिसांनी दोन जणांना आधीच अटक केलेली आहे गौतम काकडे यांचा शोध जे आहे ते पोलीस घेत आहेत आज उपचारादरम्यान जे आहे ते मध्यरात्री त्यांची प्राणज्योत माळवली पुढची धन्यवाद आपण जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल